आईच्यात हळद टाकून घेतली आईनं.
हळद मीठ टाकलं, आता गूळ टाकलं.
परत एकदा कर, परत एकदा कर.
आजी नमस्कार.
नमस्कार.
काय झालं का जेवण घेऊन?
जेवण व्हायचंय आता, चहा पाणी झाली.
हो का? ते बाजारात गेले ते तुम्हाला घेऊन नाही गेले का?
नाही ना, मग घरी सांभाळायला नाही का? घरी पाहिजे ना.
हो का?
हा.
परी रडली नाही का?
नाही.
परी इकडे बेडा.
परी राहते आली तशी.
कधी जात तुमच्या लेकीला भेटायला आता? आता लेकच येणार आहे का?
लेकच येणार आहे आता.
हो का? आतेच येणार आहे का? नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार आई.
नमस्कार.
यावा कशी करते माझ्या व्हिडिओमध्ये. काय बनवलं का आज?
मेथीची भाजी.
हा?
मेथीची भाजी.
पुढे हे बघ, किती मस्त भाजी बनवली रोहिणीनं.
मी नाही केली.
मग?
आईने केली. आईला व्हिडिओ करायचा होता.
किती वाजले आता?
8:30 झाले.
मग?
हां, 8:30 झाले असेल.
तू व्हिडिओ कोण नाही काढला? तुला ड्रेस घेतलेली.
आईच्यात हळद टाकून घेतली आईनं.
हळद मीठ टाकलं, आता गूळ टाकलं.
परत एकदा कर, परत एकदा कर. कर ना. गुळ खाते गुळ. काय खाते तू? ते गुळ टाकून घेणार आहे आई. परी काय करती तू? धर गुळ खायचा परीला.
अरे काय खाती तू? गुळ खाती? तुला आवडतो गुळ? आ?
याला आता पाणी सुटणार, नरम झाल्यावर खायचं आहे.
परी गुळ खाती?
आंबट झालं पिले ते आता, आंबट झालं.
अरे औरंगाबाद जा रहे क्या? क्यों? काय झालं?
गुळाने त्याचा आंबटपणा कमी होतो है नाही? तिखट गिखट काही नाही टाकत त्याच्यात?
टाकू थोडं टाकू?
नको, जाऊ दे.
ते
तेल नसते.
त्याला पाणी सुटतं ते, आत्ताच सुटायला लागलं ते, आत्ताच सुटायला लागलं पाणी.
पण
कशाचा? परी ए, कोणाचा आहे ग तो?
माझ्या.
नाही, माझ्या.
नाही, माझ्या.
माझ्या. मला फटकी देईन बाप.
नाही, आता सॉरी सॉरी.
असं कोणी लावलं होतं? थांब मग आता बघ. नाही बसत त्या डोक्याला ते. थांब. येडोबा बसला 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 बसला. अरे नमस्कार कर आधी, आधी नमस्कार कर ना तू.
जय हो.
अय आई नमस्कार.
नमस्कार.
काय करता तुम्ही?
आज आम्ही लिंबाचं लोणचं करतो.
हो का?
तुमच्या कोमलला आवडलं.
बघा किती मोठे लिंब आणले दादानी. तिथं काही पिवळे पिवळे काढले, हिरवे बाजूला ठेवले काढून आम्ही. म्हणजे कोणाला आवडलं ते लोणचं?
कोमल
त्यांना आवडतं का लोणचं खायला ते लिंबाचं? बाबो मजा आहे मग त्यांची.
तुला नाही आवडत का?
परी बघा, परी, परी इकडे बघ, हाय कर सगळ्यांना एकदा. कसे आहात तुम्ही विचार ना.
परी तुला काय आवडते बाळा? लिंबाचं लोणचं म्हण.
लोणचं आवडतं लोणचं. अशी पळाली बघा, अशी काही कापून ठेवली आहे ना लिंब. मग मनीष ताईला पाठवून द्या वाटतं लोणचं हे.
हम्म.
हा,
हो ना.
त्यांच्या घरी खात असं
हम्म.
त्यांना विचारू आपण, तुम्हाला लिंबाचं लोणचं द्यायचं का नाही. ते बघ तिचं बाळ आणलं. काय करत बाळा? केला जे बाबा बाळानी? हा हाव का, हाव का, हाव. किती बोलती बघा मित्रांनो, खूप म्हणजे खूप बडबड करते दिवसभर, दिवसभर हिची हे करा.
Happy birthday.
कोणाचा?
काकाच्या हॅपी बर्थडे.
काकाचा बड्डे झाला ना ग? हा ते आम्ही याच्या टायमाला नव्हतं का, आमच्या लग्नाला एक वर्ष झालं का, तेव्हा तिने साडी घातली, ते आठवण करायला ती.
तुमच्या लग्नाला एक वर्ष झालं का?
नाही नाही नाही, महिना महिना एक महिना झाला तर तेव्हाच आठवण काढ लागली बघा ती. म्हणते एक वर्ष झालं. परी काय काय काऊन ग?
मी टिक्का पुसून टाकला, बालान ठेवला.
तू काऊन पुसला बाळाचं बघू टीका मला दाखव बर का. हाव ग, तुझा काऊन पुसला? पप्पान पुसला तू पुसला? आ तू पुसला, मग पप्पाच नाव कसं काय घेते मग सांग ना. तू खाती लोणचं? हे लोणचं खाती याचं आंबट आंबट खाती का? मग.